नमस्कार मित्रांनो, Simple आयुष्याच्या चौथ्या भागात मी Sushant Rane तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आ, आज एक कविता घेऊन आलोय. आ, वयात आलेल्या एका मुलीच्या बापाने लिहिलेली कविता आणि कदाचित जगातल्या सगळ्याच बापांची हीच अवस्था असेल आणि ती अवस्था शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला एका बापाने. पाहूया तुम्हाला आवडते का? आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे तू माझी Queen आणि मी तुझं Cover. तू माझी Queen आणि मी तुझं Cover, तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. लहान होतीस जेव्हा रात्र रात्रभर रडायचीस, लहान होतीस जेव्हा तेव्हा रात्र रात्रभर रडायचीस. मी कोंबडी पळाली हे गाणं लावलं की त्याच्या ठेक्यावर नाचायचीस. गाणं संपलं की परत भोकाड पसरून रडायचीस. गाणं संपलं की परत भोकाड पसरून रडायचीस आणि गाणं लावलं की हळूच खुदकन हसायचीस. हा खेळ दररोज रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत चालायचा आणि मी मात्र रोज डोळ्यावरची झोप बाजूला सारून सात वाजता कामावर जायचा. आता तू मोठी झालीयस, रात्र रात्रभर नेटफ्लिक्सच्या सिरीज बघण्यात घालवतेस आणि मी ओरडलो की मलाच दम भरतेस. पण कितीही झालं तरी तू माझी Queen आणि मी तुझं Cover, तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. लहानपणी जेव्हा तू नुकतंच बोलायला लागलीस, लहानपणी जेव्हा तू नुकतंच बोलायला लागलीस, बाबा बाबा असं म्हणून पहिली हाक मारलीस. तुझे ते अल्लड बोल मनाला माझ्या सुखवायचे, तुझे ते अल्लड बोल मनाला माझ्या सुखवायचे. दमून भागून घरी आल्यावर बाबा बाबा असं ऐकल्यावर माझे कान तृप्त व्हायचे. आता तू मोठी झालीस, बाबा तुला काय कळतं का त्यातलं? नाही कळत तर गप्प बस, उगाच डोक्याला शॉट लावू नकोस. असं जेव्हा तू म्हणते, डोक्यात जाणाऱ्या रागाची तिडीक बाजूला ठेवत आपलंच बाळ आहे, आपण समजून नाही घेणार तर कोण घेणार, असं मन मेंदूला समजवते. काय करणार, कितीही झालं तरी तू माझी Queen आणि मी तुझं Cover, तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. लहानपणी जेव्हा इवले इवले कपडे मी तुला घालायचो, लहानपणी जेव्हा इवले इवले कपडे मी तुला घालायचो, तुझ्यासोबत मीही त्या नवीन कपड्यांच्या आनंदात नाचायचो. तुझ्यासोबत मीही त्या नवीन कपड्यांच्या आनंदात नाचायचो. आता मोठेपणी मी तुला शॉर्ट कपड्यांना नकार देतो तेव्हा तू रागवतेस. आता मोठेपणी मी तुझ्या शॉर्ट कपड्यांना नकार देतो तेव्हा तू रागवतेस. तुला काय फॅशनमधलं कळणार असा उलट प्रश्न मला विचारतेस. बेटा, मुलगी म्हणजे हिरा असतो.
बेटा, मुलगी म्हणजे हिरा असतो. हिरा उघड्यावर ठेवला जात नाही, तो बाजारात सहज दिसत देखील नाही. म्हणूनच भंगारची दुकानं हजारो असतात, पण हिरा मात्र सदा के लिए एकच असतो. माझ्या अशा म्हणण्यावर तू प्रसंगी निरुत्तर होतेस. माझ्या अशा म्हणण्यावर तू प्रसंगी निरुत्तर होतेस. You are old fashion guy म्हणत मला टाळतेस. पण कितीही झालं तरी तू माझी Queen आणि मी तुझं Cover. तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. शाळेत गेलीस तेव्हा मीही तुझ्यासोबत शिकलो. शाळेत गेलीस तेव्हा मीही तुझ्यासोबत शिकलो. Standing line, sleeping line, half circle, full circle तुझ्यासोबत गिरवत गेलो. चेष्टेमध्ये मित्र माझे मला चिडवत विचारायचे, काय मग कोणत्या इयत्तेस गेलास? आणि मीही न रागवता आता पहिलीत असं त्यांना सांगत गेलो. आणि मीही मग न रागवता आता पहिलीत असं त्यांना सांगत गेलो. आता तू मोठी झाली आहेस बाबा, तुला नाही कळणार आमचा अभ्यास, आम्हाला किती स्ट्रेस असतो तुला काय माहिती, तुम्ही तर साठ टक्के मिळून पास झालेलात, आम्हाला बघ ब्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के. बेटा, आम्ही काही फार हुशार नव्हतो, पण प्रगती पुस्तकावरच्या साठ टक्क्यापेक्षा आयुष्यात शंभर टक्क्यांनी मिळणाऱ्या अनुभवाला आम्ही आमचा गुरु मानत होतो. बेटा, आम्ही कधीच फार हुशार नव्हतो, पण प्रगती पुस्तकावरच्या साठ टक्क्यापेक्षा आयुष्यात शंभर टक्क्यांनी मिळणाऱ्या अनुभवाला आम्ही आमचा गुरु मानत होतो. जाऊ दे, कितीही झालं तरी तू माझी Queen आणि मी तुझं Cover. तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. आता काही वर्षाने पंख फुटल्यावर तू घरट्यातून उडून जाशील. आता काही वर्षांनी पंख फुटल्यावर तू घरट्यातून उडून जाशील. कदाचित बापाला आठवड्यातून एकदा फोन करशील आणि मग तुला काय माहिती किती काम असतं ते, किती स्ट्रेस असतो, तुमच्या वेळचं वेगळं होतं, आमच्या वेळचं वेगळं आहे, असं मनावरती माझ्या बिंबवायचा प्रयत्न करशील. आणि मग मी सुद्धा बरोबर आहे, आजकालच्या मुलांना खूप काम असतं अशी खोटी समजूत मनाशी काढेन आणि पुढच्या वेळेला तू कधी फोन करशील याची वाट पाहेन. मुलगी बापाचं पहिलं प्रेम कधीच नसते. मुलगी बापाचं पहिलं प्रेम कधीच नसते, ते आयुष्यातलं सर्वात शेवटचं प्रेम असतं. कारण तिच्यावर प्रेम केल्यानंतर दुसऱ्या कोणावर प्रेम करण्यासाठी मनात प्रेमच उरत नाही. जाऊ दे, बापाच्या या भावना जगाला नाही कळल्या तरी ठीक. बापाच्या या भावना जगाला नाही कळल्या तरी ठीक, कारण कितीही झालं तरी तू माझी Queen आणि मी तुझं Cover. तू माझी मुलगी आणि मी तुझा फादर. मी तुझा फादर. धन्यवाद.